तुम्ही तुमच्या तुमच्या देशामध्ये निघून जा, अशा प्रकारचा आदेश विन्स्टन चर्चिल यांनी काढला आणि विश्राम बेडेकर एका बोटीने भारतामध्ये यायला निघाले. ते परत आले. परत आल्यानंतर त्यांच्या पत्नी मालतीबाई ज्या होत्या त्या शिक्षिका होत्या, त्या त्यांनी काय स्वागत केलं, यांचा नवरा आला पण अर्धवट काम करून आला. हे घरीच असायचे. रोज मालतीताई दुपारी मधल्या सुट्टीत आल्या घरी की विचारायच्या, आज काय केलं विश्राम? विश्राम म्हणायचा, आज आराम केला, आज काय अमुकच केलं. स्वतःच्या चरितार्थासाठी काहीच करत नव्हते. असं महिना गेला, दोन महिने गेले, तीन महिने गेले, त्या बाईला मोठा राग यायला लागला की आपला नवरा जो आहे तो असाच बसलेला आहे, काहीच करत नाही. मग त्या रागवायला लागल्या, तू काहीतरी कर, तू काहीतरी कर, तू काहीतरी कर. मग अमक्यानी काय चांगलं लिहिलंय ते सांगायचं, तमक्यानी काय उत्तम प्रकारची कादंबरी लिहिली आहे ते सांगायचं. हे मात्र घरीच असायचे, दिवसभर घरी. मधून मधून केव्हा तरी त्यांचे साडू होते हरिभाऊ मोठे म्हणून, त्यांच्याकडे जायचे. त्या हरिभाऊ मोठे ते ते फार प्रेम करायचे विश्राम बेडेकरांवर. तर एक दिवस फार रागा रागाने मालतीबाई बोलल्या की तू काहीच करत नाहीयेस,
किती वर्ष झालं? आठ वर्ष. अजून त्याचं
नुसताच आयता जेवण करतोय, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आणि ते त्यांना फार मोठं लागलं म्हणावं. मालतीबाई शाळेत गेल्या आणि ते बाजारात गेले, कागदाच्या कोऱ्या कागदांचा, आखीव कागदांचा एक रिम घेऊन आले घरी आणि लिहायला सुरुवात केली. मालतीबाई यायच्या आधी लिहिलेले कागद लपवून ठेवायचे. असं आठ दहा दिवस झालं आणि एक उत्तम प्रकारची कादंबरी लिहून काढली त्यांनी. ती कादंबरी त्या हरिभाऊ मोठेंकडे घेऊन गेले. म्हटले, हरिभाऊ अरे मला हे पुस्तक प्रकाशित करायचं आहे. हरिभाऊ म्हटलं, ठीक आहे, तू लिहिलंय ना, मग प्रश्नच येत नाही काही. प्रकाशक म्हणून आता जी परिस्थिती आहे सर, पाठक सर, तेव्हा त्या काळात सोपं होतं. हरिभाऊ म्हटले, तू जे लिहिलंय ना बस, तू माझा मित्र आहे, तू काही लिहिलेलं असेल तरी मी छापायला तयार आहे. आणि त्यांनी ती कादंबरी छापून टाकली. यांची अट एक होती, बघा अट कशी जगावेगळी अट. ते म्हटले की कादंबरी तर छापायची आहे पण माझं नाव नको यायला त्याच्यावर. असं कधी होतं का हो? उलट पक्षी आपलं नाव यावं यासाठीच माणूस धडपडत असतो. पुष्कळदा असं होतं की बातम्या येतात, तीस तीस चाळीस चाळीस नावं असतात, ते बरोबर आपलं नाव शोधतो आपण आणि नाव आलेलं आहे. पत्रिकेमध्ये सुद्धा दीड दीडशे नावं असतात, ज्याचं नाव नसतं तो लग्नाला येत नाही, अशी परिस्थिती. पण हा माणूस असं म्हटला की या कादंबरीवर माझं नाव नको यायला, बरं ठीक आहे, काय हरकत नाही, नाही छापत मी तुझं नाव, पण कादंबरीमध्ये आहे काय?
बंद सोडत.
तर तो म्हटला एका तरुणीची सुंदरशी प्रेमकथा आहे. तर ती तरुणी पाश्चात्य आहे, ज्यू ज्यू धर्माची आहे, ज्यू वंशाची आहे. त्या हरिभाऊ तसे बौद्धिकदृष्ट्या या बाबतीत थोडेसे कच्चे होते. त्यांनी विचार केला पाश्चात्य तरुणी आहे आणि प्रेमकथा आहे, थोडीशी कमी कपड्यातली स्त्री त्यांनी त्या पुस्तकाच्या कव्हरवर छापली आणि त्या कव्हरच्या आकर्षणापोटी ती कादंबरी तातडीने विकली गेली. लोकांमध्ये चर्चा झाली आणि नंतर लक्षात आलं की जे चित्र आहे त्या त्याच्या विपरीत त्याच्यात मजकूर आहे. चित्राशी आतला मजकूर काहीच त्याचा संबंध नाही एकमेकांचा. ही एक अभिजात प्रकारची अशी कादंबरी निर्माण झालेली आहे. एक महिन्या दोन महिन्यानंतर मालतीबाई दुपारच्या सुट्टीत आल्या आणि जेवणाकडे वगैरे लक्ष न देता त्या मोठ्या विलक्षण उत्साहाने सांगू लागल्या, अरे अरे विश्राम, अरे विश्राम, तू अमुक अमुक कादंबरी वाचली का? फार सुंदर आलेली आहे, अभिजात आहे आणि ही भारतीय किंवा मराठी कादंबरी क्षेत्रामधला मैलाचा दगड ठरेल. विश्राम बेडेकरांनी त्यांच्याकडे पाहिलं आणि मोठ्या हसून सांगितलं, मी वाचली नाही पण मी लिहिली आहे. आणि तिथून बेडेकरांची कारकीर्द जी आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीने पुढे गेली. त्यांचं ब्रह्मकुमारी नावाचं नाटक अत्यंत गाजलं आणि खूप जास्त त्यांचे पुस्तकं आली नाही, पण जे काही आले मोजके ते सगळे अभिजात दर्जाचे होते. त्यांचं एक एका पुस्तकाचा या ठिकाणी उल्लेख मी जाता जाता करतो की त्यांचं आत्मचरित्र अतिशय चांगलं आलं आणि ते मराठीमधलं एक आगळ्या वेगळ्या प्रकारचं आत्मचरित्र आहे. ते आहे एक झाड दोन पक्षी या शीर्षकाचं. आणि हे जे आत्मचरित्र आहे या आत्मचरित्रामध्ये माणसाच्या मनामध्ये दोन मन वास करत असतात एका वेळेस, असं आपण गृहीत धरतो की एक मन म्हणत असतं, आपण म्हणतो ना की अरे मला वाटतंय जावं, जाव एक एकीकडे वाटतं जाऊ नये, ही दोन मन किंवा ही जी द्विधा अवस्था आहे ही द्विधा अवस्था ह्या आत्मचरित्रामध्ये त्यांनी मांडलेली आहे. आणि